मराठी नाईन न्यूजच्या बातमीची दखल. धामणगाव रेल्वे येथील जुना धामणगाव प्रवासी निवाऱ्यासमोरील गतिरोधकावर कोणत्याही प्रकारचे फलक अथवा क्रॉसिंग मार्क नसल्यामुळे प्रवास करणाऱ्या दुचाकीस्वारांना हा गतिरोधक दिसत नव्हता आणि इथे अनेक दुचाकी चालकांचे अपघात झाले होते. ही बाब समोर करून मराठी नाईन न्यूजच्या माध्यमातून इथे होणाऱ्या गतिरोधकावरील अपघाताची बातमी प्रसारित करण्यात आली होती आणि या बातमीची दखल म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग धामणगाव रेल्वे गतिरोधकावर त्वरित क्रॉसिंग मार्क बसवण्यात सुरुवात करीत आहे आणि इथे क्रॉसिंग मार्क करण्यात सुद्धा आले आहेत. त्यामुळे नक्कीच पुढील होणारे अपघात टळतील. इथून प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांनी मराठी नाईन न्यूजच्या सर्व टीमचे आभारही व्यक्त केलेत. मराठी नाईन न्यूजसाठी अतुल भुजाडणे, धामणगाव रेल्वे.